मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या टेक्निकल मराठी गुरु या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेचा जो काही फेब्रुवारीचा हप्ता हा जमा करण्यात येणार होता त्यामध्ये थोडा बदल करण्यात आलेला आहे. तर यावेळेस आता फेब्रुवारी आणि मार्च या दोन्ही महिन्यांचे जे हप्ते, दोन हप्ते आहेत ते आता एकत्र मिळणार आहेत. तर ज्या महिला या योजनेसाठी पात्र आहेत अशा सर्व पात्र महिलांना या फेब्रुवारी आणि मार्च अशा दोन्ही हप्ते हे एकत्र येणार आहेत. तर अशी माहिती आपल्या राज्याच्या महिला व बालविकास मंत्री अदितीताई तटकरे यांनी दिलेली आहे. तर त्यांनी सांगताना असे म्हटले आहे की पूर्वी जे फेब्रुवारीचा हप्ता हा देण्यात येणार होता तो आता फेब्रुवारी व मार्च हे दोन हप्ते आता एकत्र देण्यात येणार आहेत. आणि हे जे हप्ते आहेत ते महिला दिनाच्या पूर्वसंध्येला म्हणजेच 8 मार्चपर्यंत संपूर्ण महिलांच्या खात्यामध्ये हे हप्ते जमा करण्यात येणार आहेत. तर याची सुरुवात 5 तारखेपासून होणार आहे, म्हणजेच 5, 6, 7 अशा 3 दिवसामध्ये संपूर्ण महिलांच्या खात्यामध्ये 2 महिन्याचे म्हणजे प्रत्येकी 1500 असे 3000 रुपये हे जमा करण्यात येणार आहेत. तर मित्रांनो, माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि इतरांनासुद्धा शेअर करा. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद मित्रांनो.